राज्यात लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी सोमवार वीस मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. या अखेरच्या टप्प्यातील मतदारसंघ म्हणजे धुळे हा मतदारसंघ. कित्येक वर्ष मुस्लिम आणि मराठा पाटील अशी राजकीय लढत ठरलेला हा मतदारसंघ यंदा गुंतागुंतीचा झालाय. याला कारण म्हणजे इथली मागील महिन्यात झालेल्या जातीय समीकरणातील बदलांमुळे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण या गोष्टींची चर्चा करणार आहोत. तसेच धुळ्यातील लोकसभा निवडणुकीत प्रभावी ठरणारे मुद्दे, तसेच प्रमुख उमेदवारांची राजकीय पार्श्वभूमी आणि येथील सामान्य जनतेचा कल कुठल्या दिशेला आहे याची चर्चा सुद्धा करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Clear Cut मराठी हे आपलं यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम आपण धुळे या मतदारसंघाचा राजकीय इतिहास बघूया. धुळे शहराला पूर्वी धुलिया असं म्हटलं जायचं. सुरुवातीच्या मुस्लिम काळात ते फारुकींच्या ताब्यात होते, परंतु नंतर ते सोळाशे एक मध्ये मुघल साम्राज्याचा भाग बनलं. अठराव्या शतकात ते मराठ्यांनी जिंकले आणि अठराशे अठरामध्ये ते मुंबई प्रेसिडेन्सीमध्ये सामील झाले. या जिल्ह्यातील सद्य लोकसंख्या चोवीस लाख वीस हजाराच्या आसपास असून त्यापैकी चोपन्न टक्के लोकसंख्या ही खेड्यात आणि पंचेचाळीस टक्के लोकसंख्या ही शहरांमध्ये राहते. धुळे लोकसभा मतदारसंघ धुळे आणि नाशिक या दोन जिल्ह्यात विस्तारलेला आहे. धुळे ग्रामीण, धुळे शहर, सिंदखेडा, मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य, बागलाण विधानसभा मतदारसंघ एकत्र करून dhule loksabha स्थापन करण्यात आली आहे. मित्रांनो, आता या मतदारसंघातील राजकीय इतिहास पाहूया. जेव्हा एकोणीसशे सत्तावन्न मध्ये धुळे मतदारसंघ तयार झाला तेव्हा भारतीय जनसंघाचे उमेदवार उत्तमराव पाटील उर्फ नानासाहेब यांनी ही जागा काबीज केली होती. उत्तमराव पाटील यांच्यानंतर काँग्रेस पक्षाचे उमेदवार चुडामन आनंद रवंदळे यांनी एकोणीसशे बासष्टच्या लोकसभा निवडणुकीत उत्तमराव लक्ष्मण पाटील यांचा पराभव करून काँग्रेस पक्षाला प्रथमच विजय मिळवून दिला. या निवडणुकीत रवंदळे हे दोन लाख चार हजार चारशे एकसष्ट मते मिळून विजयी झाले होते. आजपर्यंत ही जागा भाजप आणि काँग्रेस या दोनच पक्षांकडे आहे. तिसऱ्या पक्षाला येथून निवडणूक जिंकण्यात अद्यापही यश आलेलं नाही. काँग्रेस पक्षाने दहा वेळेस ही जागा जिंकण्यात यश मिळवलंय, तर भारतीय जनता पक्ष आणि जनसंघाच्या उमेदवारांना सहा वेळा ही जागा जिंकण्यात यश आलेलं आहे. तसेच मागील काही वर्षांचा निकाल पाहिला तर दोन हजार नऊच्या निवडणुकीत प्रतापसिंह सोनवणे यांच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाने आपली पकड कायम ठेवली आहे. त्यानंतर सलग दोन लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने डॉक्टर subhash bhamre यांना उमेदवारी दिल्याने ते विजयी झाले. आता तिसऱ्यांदा उमेदवारी देऊन भाजपने त्यांच्यावर डाव ठोकल्याचे दिसते. विजयाच्या हॅट्रिकवर आस लावून बसलेले subhash bhamre नेमके कोण, आता ते बघूया.
धुळ्याचे सध्याचे विद्यमान खासदार सुभाष भामरे हे कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर आहेत, जे राज्यातील भाजपच्या मूठभर खासदारांपैकी एक आहेत, ज्यांना यावेळेस तिकीट उमेदवारी देण्यावरून वगळण्यात आलेलं नाही. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस नेते अमरीश पटेल यांचा तेरा मतांनी पराभव केला. दोन हजार चौदाच्या या निवडणुकीत या जागेवर बसपा ही तिसऱ्या क्रमांकावर होती. धुळे लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सुभाष भामरे यांनी मोदी मंत्रिमंडळात स्थान मिळवलेले आहे. सध्या ते केंद्रीय रक्षा राज्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. दोन हजार एकोणीसच्या धुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालात सुभाष भामरे यांनी काँग्रेसचे उमेदवार यांचा दोन लाख एकोणतीस हजार दोनशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला. यावरून आपल्याला लक्षात येईल की सुभाष भामरे यांची या क्षेत्रातील पकड किती मजबूत आहे. याच रिंगणात दुसरे उमेदवार म्हणजे डॉक्टर शोभा बच्छाव. लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील निवडणुकीच्या इतिहासात काँग्रेसने प्रथमच महिला उमेदवारी देत मतदारांचे यावेळेस लक्ष वेधलं आहे. नगरसेवक, महापौर, आमदार, राज्यमंत्री असा डॉक्टर शोभा यांचा राजकीय प्रवास आहे. काँग्रेसच्या एक निष्ठावंत कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख सुद्धा आहे. मालेगाव तालुक्यातील सोनज हे त्यांचं सासर आहे. महायुतीच्या आढावा बैठकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाने भामरे यांना विरोध दर्शवला. आम्हाला डावलले जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. खासदार भामरे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिल्याने भाजपच्या उमेदवारीसाठी इच्छुक असलेले अनेक जण नाराज आहेत. पंधरा वर्षापासून या मतदारसंघावर भाजपने एक हाती वर्चस्व राखले आहे. यास मुस्लिम मतांचे ध्रुवीकरण हे महत्त्वाचे कारण ठरले आहे. धुळे आणि मालेगाव या शहरांमधील मुस्लिमांची बरीच मते आहेत. हा वोटर बेस कित्येक वर्ष काँग्रेसचा मानला जायचा, परंतु मागील काही वर्षात एम I एमची एंट्री झाल्याने बहुतांश मतांचे विभाजन होऊन भाजपला अप्रत्यक्षपणे फायदा होतोय असं बोललं जायचं. सुरुवातीला वंचित बहुजन आघाडी आणि एम I am हे आपापले उमेदवार उभे करतील असे त्या त्या पक्षाने स्पष्ट केलं होतं. त्यावेळी भामरे यांच्यासाठी एकेरी निवडणूक होईल असं अंदाज सुद्धा बांधण्यात आलं होतं, कारण काँग्रेसचे कोर मुस्लिम आणि दलित मते विभागल्या जातील असे चित्र होते. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज अवैध ठरणे, एम I एमने उमेदवार उभा न करणे या दोन कारणांमुळे महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी मुख्य लढत होणार हे स्पष्ट झालं आणि विरोधी मत विभाजनाचा धोका टळल्याने महायुतीचे उमेदवार सुभाष भामरे यांच्यासमोर महाविकास आघाडी एक मोठं आव्हान निर्माण होण्यास मदत झाली आहे. आता सहा विधानसभांपैकी मालेगाव मध्य आणि धुळे शहर या दोन मतदारसंघात एम I am पक्षाचे आमदार आहेत. यावरून तिथे मुस्लिम मतांचे प्राबल्य किती आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाहीये. आणि यावेळी एम I एमने पाठिंबा दिल्याने त्याचा सरळ फायदा काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव यांना होणार आहे. तसेच वंचितचा उमेदवार सुद्धा यावेळी नाही, त्यामुळे अनुसूचित जातीची मतेही एक गठ्ठ्याने मिळतील आणि मराठा मतदार आणि शेतकऱ्यांचे प्रश्न भाजपने या दहा वर्षात व्यवस्थित न हाताळल्यामुळे नाराज झालेले शेतकरी हेही आपल्यालाच मतदान करतील असे गृहीत धरून महाविकास आघाडीचे नेते विजयाचे गणित मांडत आहेत.
आता आपण बघूया की निवडणुकीत दोन्ही पक्षाकडून कोणते मुद्दे मांडले जात आहेत. महायुतीचे कार्यकर्ते प्रामुख्याने प्रचारात नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करणे, मेट्रो रेल्वे व पायाभूत सुविधांचा विकास, तसेच त्यांनी काश्मीरमधील हटवलेल्या तीनशे सत्तर कलमासह सर्जिकल स्ट्राईक व धार्मिक स्थळांचा हाती घेतलेला विकास, अयोध्येत भव्य राम मंदिर साकारणे इत्यादी प्रमुख मुद्द्यांवर लोकांना प्रभावित करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते प्रचारात मोदी सरकारची शेतकरी विरोधी धोरणे, कांदा निर्यात बंदीचा प्रश्न, महागाईमुळे त्रस्त झालेली जनता, महिलांवर वाढलेले अत्याचार, पिण्याचे पाणी, सिंचन आणि रस्त्यांची दुर्दशा आणि औद्योगिकीकरणाला चालना न देणे, तसेच देशातील बड्या उद्योगपतींचे हित साधणे आणि संविधान विरोधी सरकारची भूमिका, तसेच मणिपूरबाबत सपशेल फेल झालेले सरकार इत्यादी मुद्द्यांवर हात घालताना ते दिसत आहेत. आता बघूया धुळे मतदारसंघातील प्रमुख प्रश्न काय आहेत. या मतदारसंघातील शिंदखेडा तालुक्यातील पंच्याऐंशी गावांना पिण्याच्या पाण्यासाठी भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत तीनशे कोटी रुपयांचे काम सुरू आहे. पंच्याऐंशी गाव पाणी पुरवठा योजनेचे पाणी काही गावांना ट्रायल बेसवर मिळण्याची आशा होती, परंतु मुख्य जलवाहिनी व गावांतर्गत जलवाहिनीची कामेही पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक अपूर्ण राहिली आहेत. त्यामुळे येथील जनता सरकारवर नाराज आहे. तसेच तापी, पांझरा, कान, अरुणावती या नद्यांनी घडवलेला धुळे जिल्हा नैसर्गिक सौंदर्याने नटलेला असूनही औद्योगिक विकासाच्या बाबतीत मात्र मागं पडलेला आहे. या जिल्ह्यात अनेक संभाव्यता असूनही पायाभूत सुविधांचा अभाव, धोरणात्मक अडथळे आणि सामाजिक आर्थिक आव्हाने यांसारख्या अनेक अडथळ्यांमुळे त्यांची प्रगती खुंटली आहे. येथील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प सोडला तर धुळे जिल्ह्याची जागतिक स्तरावरची विकास कामे दिसत नाहीत. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण धुळे मतदारसंघातील जवळपास सर्व बाजूंची माहिती सविस्तरपणे मांडली आहे. धुळे हा जरी वर्षानुवर्षे नेत्यांसाठी धार्मिक पिच ठरत असला तरी धुळे सारख्या जिल्ह्यात औद्योगिक विकासासाठी मोठी क्षमता आहे. स्थानिक नेत्यांची इच्छा, योग्य धोरणे, पुरेशी गुंतवणूक आणि प्रभावी अंमलबजावणीद्वारे हे जिल्हा समृद्ध आणि समृद्ध औद्योगिक केंद्र बनू शकले असते. तसेच स्थानिक उद्योजक, संस्था आणि नागरिक यांनीही या प्रयत्नांमध्ये सक्रिय सहभागी होऊन जर काम केलं असतं तर धुळेची ओळख ही मागास मतदारसंघ म्हणून कदाचित राहिली नसती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धुळे जिल्ह्याचे हित साधण्यात कोण सक्षम आहे? महायुतीचे subhash bhamre की महाविकास आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्छाव ह्या? हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज अगदी वेळेवर मिळत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.